नमस्कार, AARAMBH GROUPSतर्फे आपलं स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे 3 BHK middle row बंगलोचा अतिशय सुंदर प्रोजेक्ट. प्रोजेक्टबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा आणि त्याआधी आपण आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आमचे अपकमिंग प्रोजेक्ट्स तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर आपला हा प्रोजेक्ट नाशिकमध्ये हिरावाडी इथं सावतानगरमध्ये आहे. 1500 स्क्वेअर फीटमध्ये कन्स्ट्रक्टेड या 3 BHK row बंगलोला आपण अतिशय सुंदर ॲमेनिटीज दिलेल्या आहेत, जसं की सगळ्या रूम्सला सुंदर डिझाईनमध्ये POP केली आहे, विथ लाईट फिटिंग आहे. किचनमध्ये किचन ट्रॉलीज केलेल्या आहेत आणि टेरेसवर सोलर देखील आपण प्रोव्हाइड केलेलं आहे. तर चला, इतका सुंदर प्रोजेक्ट आता आपण डिटेलमध्ये एक्सप्लोअर करूया. सुरुवातीला अगदी प्रशस्त अशी पार्किंग आहे. इथं दोन फोर व्हीलर पार्क होतील इतकी प्रशस्त जागा आहे. पार्किंगमध्येच प्लंबिंग फिटिंग, इलेक्ट्रिक फिटिंग आणि अंडरग्राऊंड वॉटर स्टोरेजही आपण प्रोव्हाइड केलं आहे. त्यानंतर पुढे आल्यानंतर एंट्रन्स डोअर आहे. एंट्रन्स डोअरने आत आल्यावर डाव्या बाजूला स्टेअरकेस विथ सेफ्टी रेलिंग्स आहे आणि त्यानंतर ही आपली पहिली बेडरूम आहे. बेडरूम ही मास्टर बेडरूम आहे, म्हणजेच अटॅच टॉयलेट बाथरूम आहे. आताच आपण हँडवॉश बेसिनही दिलेलं आहे आणि त्यानंतर पुढे आल्यावर पहिली बेडरूम आहे. बेडरूममध्ये एंट्री केल्यास डाव्या बाजूला इलेक्ट्रिक स्विच बोर्ड आहे. वर सुंदर डिझाईनमध्ये fall ceiling with light fitting आहे. त्यानंतर समोरच्या वॉलवर थ्री स्लाइड्समध्ये हवेशीर खिडकी आहे. त्याला लागून आपण एक्स्ट्रा स्विच बोर्ड दिलेला आहे आणि बेडरूमला लागून पाठीमागे वॉशिंग एरियामध्ये जाण्याकरिता वुडन डोअर आहे. वॉशिंग एरियामध्येही आपण वॉशिंग मशीनकरिता इलेक्ट्रिक आणि प्लंबिंग फिटिंग ऑलरेडी करून दिलेले आहेत. त्यानंतर स्टेअरकेसने फर्स्ट फ्लोअरवर आल्यावर डाव्या बाजूला हॉल आहे. हॉलमध्ये एंट्री केल्यास खाली अतिशय सुंदर डिझाईनमध्ये टाईल्स लावले आहेत आणि उजव्या बाजूला इलेक्ट्रिक स्विच बोर्ड आहे. त्याला लागून खाली TV युनिटकरिता आपण एक्स्ट्रा फिटिंग केलेली आहे. हॉल साईज ही इतकी प्रशस्त आहे की इथं तुम्ही सिटिंग एरिया केल्यावरही भरपूर जागा तुम्हाला वापरायला भेटेल. वर सुंदर डिझाईनमध्ये fall ceiling with light fitting आहे आणि समोरच्या बाजूला थ्री स्लाइड्समध्ये हवेशीर खिडकी आहे. खिडकीला लागून आपण सोफा लेवलला एक्स्ट्रा स्विचेस दिलेले आहेत. इथून तुम्ही बघू शकता, संपूर्ण डेव्हलप्ड एरियामध्ये असा आपला हा प्रोजेक्ट लोकेटेड आहे. इथूनच जवळ सगळ्या सुविधाही तुम्हाला उपलब्ध आहे. त्यानंतर स्टेअरकेसच्या उजव्या बाजूला हँडवॉश बेसिन सेक्शन आहे आणि त्याला लागून टॉयलेट बाथरूम आहे. टॉयलेट बाथरूममध्येही सुंदर डिझाईनमध्ये पूर्ण टाईल्स लावलेले आहेत. इथं आपण इंडियन टॉयलेट प्रोव्हाइड केलेलं आहे आणि त्यानंतर पुढे आल्यावर किचन आहे. किचनमध्ये एंटर केल्यास उजव्या बाजूला इलेक्ट्रिक स्विच बोर्ड आहे. त्याच वॉलवर आपण रिफ्रिजरेटर म्हणजे फ्रीजकरिता एक्स्ट्रा इलेक्ट्रिकल पॉईंट दिला आणि काही जागाही दिलेली आहे. त्यानंतर साईडच्या वॉलवर थ्री स्लाइड्समध्ये हवेशीर खिडकी आहे आणि त्यावर स्टोरेजकरिता एक्स्ट्रा स्पेस आहे, जिथं आपण फर्निचर ऑलरेडी करून दिलेलं आहे.
त्यानंतर डाव्या बाजूच्या वॉलवरही आपण फर्निचर ऑलरेडी करून दिलेलं आहे. समोर किचन ओट्यावर सिंक म्हणजेच वॉश बेसिनवरही सगळ्या आवश्यक इलेक्ट्रिक आणि प्लंबिंग फिटिंग ऑलरेडी करून दिलेले आहेत. खाली किचन ट्रॉलीज देखील आपण प्रोव्हाइड करतोय. इथं आपण सगळे मटेरियल हे स्टँडर्ड कंपनीचे वापरलेले आहेत. किचन ओट्यावर इलेक्ट्रिक अप्लायन्सकरिता एक्स्ट्रा इलेक्ट्रिकल स्विच बोर्ड आहे आणि समोर सुंदर डिझाईनमध्ये पूर्ण टाईल्स लावलेली आहे. त्यानंतर स्टेअरकेसने सेकंड फ्लोअरवर आल्यावर उजव्या बाजूला टॉयलेट बाथरूम आहे. आत अतिशय सुंदर डिझाईनमध्ये टाईल्स लावलेले आहेत. इथं आपण वेस्टर्न टॉयलेट प्रोव्हाइड केले आहे, तसंच हँडवॉश बेसिन देखील दिलेलं आहे. आणि त्यानंतर ही आपली दुसरी बेडरूम आहे. इथं देखील सुंदर डिझाईनमध्ये टाईल्स लावले आहेत आणि उजव्या बाजूला इलेक्ट्रिक स्विच बोर्ड आहे. वर अतिशय सुंदर डिझाईनमध्ये fall ceiling with light fitting केली आणि समोरच्या वॉलवर स्टोरेजकरिता एक्स्ट्रा स्पेस आहे. त्याच खाली आपण थ्री स्लाइड्समध्ये हवेशीर खिडकी देखील दिलेली आहे. तुम्ही बघू शकता, रूम साईज ही इतक्या प्रशस्त आहे की इथं तुम्ही फर्निचर केल्यावरही भरपूर जागा तुम्हाला वापरायला भेटेल. आणि त्यानंतर स्टेअरकेसला लागून डाव्या बाजूला ही आपली तिसरी आणि शेवटची बेडरूम आहे. बेडरूममध्ये एंट्री केल्यास उजव्या बाजूला इलेक्ट्रिक स्विच बोर्ड आहे. इथं पण आपण वर सुंदर डिझाईनमध्ये fall ceiling with light fitting केलेली आहे. आपल्या या रो हाऊसमध्ये आपण सगळ्या रूम्सला fall ceiling with light fitting provide केली आहे. समोर स्टोरेजकरिता एक्स्ट्रा स्पेस आहे आणि त्याखाली फ्रेंच डोअर आहे. बेडरूमला अटॅच बाल्कनी आहे, ज्यामध्ये आपण safety railing with glass provide केलेला आहे आणि इथून पण तुम्ही आजूबाजूचा परिसर बघू शकता. संपूर्ण डेव्हलप्ड एरियामध्ये असा आपला हा प्रोजेक्ट आहे. आणि त्यानंतर टेरेस आहे. टेरेसवर आपण वॉटरप्रूफिंगसह पूर्ण चायना टाईलने कव्हर केलेलं आहे. इथं आपण दोन सेक्शनमध्ये टेरेस दिलेला आहे, जेणेकरून तुम्हाला वापरायला भरपूर जागा भेटते. टेरेसवर आपण सोलर देखील दिलेला आहे. सगळ्या रूम्सला POP, kitchen trolleys आणि टेरेसवर वॉटर सोलर. इतकंच नव्हे तर बेस्ट क्वालिटी ऑफ कन्स्ट्रक्शन आणि सुंदर प्लॅनिंगमध्ये आपला हा 1500 स्क्वेअर फीटमध्ये असलेला 3 BHK row house आहे आणि याची किंमत मात्र 47 लाख रुपये आहे आणि बाकीचा खर्च हा वेगळा आहे. इतक्या सुंदर प्रोजेक्टवर व्हिजिट करण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि व्हिजिट करून इतकं सुंदर रो बंगलो नक्की बुक करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या अपकमिंग प्रोजेक्ट्स तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. Thank you for watching us.